आज आपण गेलो होतो रक्तदान करण्यासाठी आणि त्याचा मागचा कारण नक्की काय आहे तर चला सांगतो तुम्हाला. स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आजच्या मिनी ब्लॉग मध्ये. घरातून निघून पोचतो स्टॉलवर आणि देतो पार्सल करून पहिली ऑर्डर आपल्या कस्टमरला. स्टॉलवर काम करत असतो तेवढ्यात आपली नजर पडते एका बॅनरवर आणि जाऊन बघतो तर रक्तदान शिबिर सुरू आहे. तर मित्रांनो, गेल्या तीन चार वर्षापासून आपण रक्तदान करत आलोय, पण गेल्या वर्षी आपल्याला टायफॉइड झाल्यामुळे आपल्याला काही रक्तदान करता आलं नाही. बऱ्याच लोकांना वाटतो की रक्तदान केल्याने अंगात अशक्तपणा आणि चक्कर येते. उलट रक्तदान केल्याने शरीरात नवीन रक्त तयार होतो आणि जास्त उत्साह येतो. तर मित्रांनो, मी तर करतोच, तुम्ही कधी कराल? कारण तुमच्या ह्या मदतीमुळे कोणाचे तरी प्राण वाचू शकतात. मग येऊन शेवटच्या कस्टमरची ऑर्डर देऊन करतो आपला स्टॉल बंद. तेवढ्यात बघा आपल्याला भेटतो कोण.
कसा वाटला व्हिडिओ? कशी वाटली? चांगली वाटली. चल.
तर दुपारी मैदानात जाऊन करतो थोडी क्रिकेटची प्रॅक्टिस आणि संध्याकाळी येऊन सुरू करतो आपला किमा पावचा स्टॉल. कस्टमरची गर्दी तर एवढी असते की आपल्याला आजकाल व्हिडिओ काढायला पण टाइम भेटत नाही. आणि ह्या गर्दीचं कारण म्हणजे तुम्ही सर्व, कारण तुम्ही आपल्या व्हिडिओजला खूप प्रेम आणि आपल्याला खूप सपोर्ट केलाय. तर.